इंगळी येथे कृषी पतीन सहकारी संघाच्या धान्य साठवणूक इमारतीच्या स्लॅब कामास सुरुवात. आमदार गणेश हुक्केरी यांचं 36.10 लाखांचं अनुदान. इंगळी, तालुका चिकोडी येथील श्री लक्ष्मी विविध उद्देशगळ प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाच्या धान्य साठवणूक केंद्राच्या इमारतीच्या स्लॅबच्या कामाला सुरुवात झाली असून या कामास संघाचे अध्यक्ष रमेश मुरचिट्टे यांनी चालना दिली आहे. यावेळी बोलताना अध्यक्ष रमेश मुरचिट्टे यांनी सांगितलं की सदर इमारतीसाठी आमदार गणेश हुक्केरी यांनी आपल्या आमदार निधीतून 36,10,000 रुपयांचं अनुदान मंजूर केलं आहे. सध्या इमारतीचं काम प्रगतीपथावर असून काम लवकर पूर्ण होण्यासाठी लागणारी अतिरिक्त मदत आमदार गणेश हुक्केरी निश्चितच करतील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या कार्यक्रमाला संघाचे उपाध्यक्ष जयपाल जुगळे, चंद्रकांत लंगोटे, अण्णासाहेब सरडे, शंकर शृंगारे, प्रभाकर कुडचे, लगमान्ना औरादे, संजय भरमे, राजकुमार चिगरे, राहुल केरबा, शंकर गडकरी, रवींद्र खोत, विलास पवार, अशोक बामणे, अजितकुमार चिगरे, भूपाल दिगेवाडे, हुवाना चौगुले, सुनील शिंदे, प्रकाश चिगरे, राजाराम माने, मारुती पवार, पुंडलिक धनवाडे, पिराप्पा ऐनापुरे, अजित दिगेवाडे, बाबू कोडते, राजू दिगेवाडे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.